Day 37 of 365. 6 फेब्रुवारी 1939 रोजी महाराजा सयाजीराव गायकवाड तृतीय यांचे निधन झाले, परंतु त्यांच्या प्रगत विचारसरणी आणि सामाजिक सुधारण्याच्या कार्याचा वारसा आजही कायम आहे. बडोद्याचे शासक म्हणून त्यांनी सामाजिक न्याय, महिलांचे समान हक्क आणि सुधारणा यांना प्रोत्साहन दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणासाठी मुंबई, अमेरिका आणि लंडन येथे आर्थिक मदत केली. केवळ शिक्षणच नव्हे, तर त्यांच्या भारतात परतल्यानंतर रोजगाराची संधीही उपलब्ध करून दिली. दोघांनी मिळून जातीय भेदभावाविरुद्ध संघर्ष केला. त्यांचे सुधारक दृष्टिकोन आणि सामाजिक बांधिलकी आजही लाखोंना प्रेरणा देत आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.